सध्या सर्वत्र बिग बॉस मराठीची जोरदार चर्चा सुरू आहे. घरातील सदस्यांवर सगळेच आपली मतं मांडायला लागली आहेत. तर आता बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचे सदस्य धनंजय पवारसुद्धा घरातील सदस्यांवर व्यक्त झाले. तर धनंजय पवार म्हणजेच डी पी प्रभू शेळकेबद्दल बोलतात. प्रभूबद्दल बोलायचं म्हणजे ते कप डायरेक्ट प्रभूच्या घरी पाठवा आणि शंभराव्या दिवशी औपचारिकता ठेवा सीझनची. कारण काय झालं माहिती आहे का? एक तर तो गरीब झाला, एक तर त्याच्या आजाराचा विषय आला, एक तर तो घरात आल्यावर पहिल्याच दिवशी आई एडामाईचं नाव काढून रडला. पहिल्याच दिवशी काही गरज नव्हती रडायची. बाळा, हे चार पाच आठवड्यानंतर केलं असतं तर तुला सिंपथी मिळाली असती. खूप गोष्टी अशा आहेत जे लोकांना दुखावतील, पण लोकांना दुखावण्यापेक्षा लोकांना कळणं पण गरजेचं आहे की हा खेळ आहे आणि खेळामध्ये गरीब श्रीमंत येत नाही. तुम्ही एक वर्ष इंडस्ट्रीमध्ये आहात की दहा वर्ष इंडस्ट्रीमध्ये आहात हे सुद्धा येत नाही. गरिबाला मिळू दे असं जर तुमच्या डोक्यात असेल तर मी उद्या उठून म्हणतो की धोनी, विराट कोहली, रोहित शर्माला जाहिराती का देताय, एखाद्या गरिबालाच द्या. तर पुढे डी पी म्हणतात, हा खेळ माणुसकीचा आहे, तुमच्या विचारांचा आहे आणि संयमाचा आहे. तर योग्य स्पर्धकाला जे मिळायला हवं ते द्या.
तर तुमचं डी पीच्या मतांवर काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.